नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, गेल्या 3 महिन्याचे जो प्रोत्साहन भत्ता आपल्या काही ताईंना मिळाला, काही ताईंना मिळाला नाही, त्याच्यामुळे खूप साऱ्या ताईंच्या मनामध्ये संभ्रम आहे. आणि आत्ता मी तुम्हाला पूर्ण 10 निकष हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर सांगणार आहे. व्हिडिओ 10 मिनिटाचा होईल, परंतु व्यवस्थित बघा आणि त्या पद्धतीने महिन्याची सुरुवात आहे. जास्त दिवस झालेले नाहीत, त्याच्यामुळे आत्ता जरी तुम्ही आपल्या कामावर व्यवस्थित फोकस केला आणि तुमच्या मनातल्या शंका देखील आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दूर होतील आणि प्रोत्साहन भत्ता 100% कसा मिळेल, तर याच्यासाठी आपल्याला ही कामं करायची आहेत. तर बघा, आपल्या बऱ्याच जणांचं असं म्हणणं होतं की की आपल्याला काही सांगण्यात आले नाही. बघा, त्यावेळेस GR निघालं, तर बघा इथं GRनुसार GRची जी प्रिंट आहे त्याचंच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार. तिथं दिलेलं होतं की निकष अधिक्रमित करण्यात येत आहेत की त्या अनुषंगाने अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता देण्याकरता अंगणवाडी केंद्राकरता खालीलप्रमाणे निकष विहित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर त्या आधारे पात्र ठरणाऱ्या अंगणवाडी केंद्रातील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता अनुज्ञेय करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. आणि त्याच पद्धतीने आत्ताचा जो येणारा प्रोत्साहन भत्ता जो आला ऑक्टोबर 2024, नोव्हेंबर 2024 आणि डिसेंबर 2024, तर तो ह्याच पद्धतीने आलेला आहे. त्याच्यामुळे ताईंनो, मागे झालेलं काम, कारण की ते महिन्याभरामध्येच आपण जे काम करतो ते महिन्याभरामध्ये होतं, त्याच्यानंतर एक दिवस उलटला गेला तर त्याच्यानंतर ते काम आपल्याला करता येत नाही. तसं जे डेली ट्रॅकर आहे ते डेली ट्रॅकर म्हणजे आज 6 नोव्हेंबर, तर आज 6 नोव्हेंबर 12 वाजेपर्यंत जे काम मी करणार ते दुसऱ्या दिवशी मला करता येणार नाही. त्याच्यामुळे वेळची काम जर वेळी केली तर आपल्याला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. आणि मला असं वाटतं की खूप साऱ्या ताईंची मागणी होती म्हणून मी आजचा व्हिडिओ करत आहे. विषय रिपीट होत आहे, परंतु खूप साऱ्या ताईंना अजूनही त्या गोष्टी माहिती नाहीत. त्याच्यामुळे ह्या ज्या 10 गोष्टी आहेत, तुम्ही म्हणताय की आम्ही खूप काम करतो, परंतु आपल्याला प्रोत्साहन भत्तासाठी जे काम पाहिजे ते काम मात्र जर आपलं चुकून कमी झालेलं असेल तर आपला प्रोत्साहन भत्ता हा गेलेला आहे, परंतु तो 100% मिळावा याच्यासाठी आपल्याला या गोष्टींवर फोकस करायचं आहे. आपल्याला दोघंही बाजू बघायच्या आहेत, इकडची पण बाजू आणि इकडची पण बाजू, तरच तुम्हाला कळणार आहे. तर बघा, जर तुम्ही पाहिलं तर सगळ्यात जे 1 नंबरचं आहे आपल्या त्या निकषचं जे इंग्रजी जी PDF आलेली आहे किंवा आपल्याकडे जे एक्सेल सीट आली, तर त्याच्यावर देखील जर तुम्ही पाहिलं तर पहिला कार्यक्रम, पहिले ज्याचे आपल्याला गुण मिळालेले ते म्हणजे समुदाय आधारित कार्यक्रम, जो आपण CB कार्यक्रम, जे 2 कार्यक्रम आपण नोंदवतो तर ते 2 कार्यक्रम पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर नोंदवले गेले पाहिजेत. आता सगळ्यांचे 100% गेल्या 6 महिन्यापासून ते काम 100% सगळ्याजणी करतायत, त्याच्यामुळे हा एक गुण तर आपल्या सगळ्यांचा फिक्स आहे. परंतु सुरुवातीला खूप साऱ्या ताई भरत नव्हत्या, परंतु आता सगळ्या 100% हे काम करायला लागलेले आहेत. आणि जर करत नसतील तर त्यांनी देखील करायला सुरुवात करायला पाहिजे, कारण की जर तुम्ही ह्या समुदाय हे जे दोन कार्यक्रम असतात ते कार्यक्रम आपण ॲक्च्युअलमध्ये घेतो, परंतु ते कार्यक्रम जर आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर जर नोंदवले नसतील तर आपल्याला जे या दोन कार्यक्रमासाठी जे 500 रुपये मिळतात, 250 आणि 250, एका कार्यक्रमाला 250, दुसऱ्या कार्यक्रमाला 250, तर ते देखील आपले जाणार आहेत. त्याच्यामुळे महिन्याचे हे 500 रुपये देखील आपल्याला याच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. त्याच्यामुळे हा जो एक गुण आहे पहिल्या कार्यक्रमाला, तर तो एक गुण आपल्याला अशा पद्धतीने याच्यावर मिळणार आहे. त्याच्यामुळे आपण काळजी घ्यायची की आपण पहिला 15 दिवसाच्या आत आणि 15 तर 30, 31चा महिना असेल तर 31पर्यंत आपण तो कार्यक्रम नोंदवला का. प्रत्येकाला वार दिलेले आहेत, पहिला आठवड्यातला आणि नंतर शेवटचा, म्हणजे पहिल्या याच्यातला येणारा एक वार असतो आणि एक तिसरा येणारा असतो. तर आमचा पहिला बुधवार आहे आणि तिसरा बुधवार आहे. तर असं प्रत्येक जिल्ह्याचं ठरलेलं आहे, जिल्ह्यावाईज असतं हे. तर त्याच्यामुळे आता जळगाव जिल्हा तर जळगाव पूर्ण जिल्ह्यामध्ये पहिला बुधवार आणि तिसरा बुधवार असं, मग ती तारीख काही हो, जर सुट्टी आली तर आधी न तर नंतर असा कार्यक्रम आपल्याला घ्यायचा आहे आणि तशाच पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला तो नोंदवायचा आहे. समजा आता आमचा काल बुधवार गेला तर तो कार्यक्रम काल झाला, तर समजा माझ्याकडनं जर काल नोंदवलं गेलं नाही तर मी तो आज नोंदवणं हे माझं काम आहे. परंतु शक्यतोवर जर मी काल कार्यक्रम घेतला तर तो काल नोंदवला गेला पाहिजे. तर याच्यासाठी आपल्याला 1 मार्क्स, तर आपल्याला CB कार्यक्रम दोघेही नोंदवायचे आहेत, हा पहिली गोष्ट. तर त्याच्यामुळे आपल्याला 500 रुपये ते मिळणार आहेत आणि प्रोत्साहन भत्ताचा एक निकष आहे, तर तो एक गुण तुमचा धरला जाणार आहे. एका गुणला 200 मार्क्स आहेत सेविकेला आणि मदतनीस ताईला 100 रुपये, हे लक्षात ठेवा. सेविके ताईला एका निकषसाठी 200 मार्क, 200 रुपये आहेत आणि मदतनीसला 100 रुपये. आता दुसरा आहे घरपोच आहार THR. तर दरमहा नोंदणी झालेल्या एकूण लाभार्थी संख्येच्या 90% लाभार्थ्यांना 25 दिवस THRचे वाटप. आता आपण जो THR वाटप करतो FRS करून, तर तो 25 दिवसासाठी देतो, त्याच्यामुळे प्रश्नच नाही. आणि आपण जवळजवळ आता 100% काम आता करायला लागलोत, पण आधी खूप साऱ्या जणांनी त्या गोष्टीवर थोडंसं फोकस केलेला नाही. काही जणांनी भरलं, काही जणांनी सोडलं, काहींनी अर्धेच लाभार्थी भरले, काहींनी भरले नाही. तर आपण ह्या गोष्टीवर फोकस करायचं की 90% आपलं काम कमीत कमी FRSचं झालं पाहिजे. आपल्या एकूण लाभार्थ्यापैकी 90% काम आपलं हे होणं अनिवार्य आहे, तर आपल्याला याचा एक गुण मिळणार आहे. तर हा झाला आपला दुसरा गुण. त्याच्यानंतर तिसरा आहे 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांची पूर्वशालेय शिक्षण. बघा, 3 वर्ष तर 6 वर्ष वयोगटातील नोंदणी झालेल्या एकूण बालकांच्या 80% बालकांची किमान 16 दिवस उपस्थिती. बघा, हे देखील तुम्हाला पोषण ट्रॅकरमध्ये दाखवलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला पोषण ट्रॅकरचं जे डेली ट्रॅकर आपण रोज भरतो, तर डेली ट्रॅकरचं आपल्याला सुरुवातीला अंगणवाडी ओपन करायची आहे, त्याच्यानंतर आपल्याला फोटो कॅप्चर करायचा आहे. फोटो कॅप्चर जरी झाला नाही तरी पुढचं जे आपलं ऑप्शन आहे त्याच्यामध्ये उपस्थिती आणि नाश्ता ही आपलं भरलं गेलं पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला गरम ताजा आहार, ते जे THRचं जे ऑप्शन आहे तर त्याच्या खाली 3 ते 6चं गरम ताजा आहार असतो, तर तो भरला गेला पाहिजे. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला तिथं कार्यक्रम दिलेले आहे, ते कार्यक्रम भरायचे आहेत आणि त्याच्यानंतर 2 ॲक्टिव्हिटी तर ह्या भरायच्या आहेत, त्या सगळ्या आपल्या भरल्या गेल्या पाहिजेत.
तर हे सगळं त्याच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. याच्यामुळे आपले जवळजवळ जर तुम्ही बघायला गेला तर 3 नंबर आणि 4 नंबर, तर हे दोन जे मार्क्स आहेत तर ते त्याच्यावर आहेत. म्हणजे आपले सेविकेचे असतील तर 400 रुपये इथले आहेत आणि मदतनीस ताईचे 200 आहेत. त्याच्यामुळे याच्यावर आपल्याला फोकस करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. बघा, गरम तर इथं पण दिलेले गरम ताजा आहार SCM 3 ते 6 वर्ष गटातील नोंदणी झालेल्या एकूण बालकांच्या 80% बालकांना दरमहा 21 दिवस आहाराचे वाटप झालं. म्हणजे आपल्या अंगणवाडी केंद्राची जी उपस्थिती आहे ती रोज 80% असणं खूप महत्त्वाचं आहे. रोजची उपस्थिती 80% असणं अनिवार्य आहे. म्हणजे आपले जे मुलं आपल्या अंगणवाडी केंद्रात येतात तर ते 80% उपस्थित असणं महत्त्वाचं आहे, तरच आपल्याला याचा देखील एक गुण मिळणार आहे. म्हणजे 200 रुपये सेविकेला आणि मदतनीस ताईला 100 रुपये असा त्याचा अर्थ होतो. त्याच्यानंतर जर तुम्ही 5 नंबर बघायला गेले तर VHND आहार आरोग्य दिवस. तर बघा, दरमहा VHND ह्या कार्यक्रमाचं आपल्या याच्यामध्ये नियोजन असतं. आपल्याकडे लसीकरण सत्र राबवलं जातं. संपल्याबरोबर किंवा तिथं सुरू असताना जर नेटवर्क असेल तर तिथल्या तिथे तो कार्यक्रम आपल्याला भरायचा आहे, कारण त्याच्यामध्ये आपल्याला माहिती की गरोदर माता किती होत्या, स्तनदा माता, त्याच्यानंतर आपल्याला किशोरवयीन मुली, लाभार्थी पालक ही सगळी माहिती आपल्याला भरायची असते. लसीकरण काय काय झालं हे तिथं भरायचं असतं. त्याच्यानंतर कोण कोण उपस्थित होतं, अगदी सोपं आहे. Active अंगणवाडी चॅनलवर, म्हणजे हे जे आपण व्हिडिओ बघत आहात ह्या चॅनलवर आपल्याला सगळ्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला मिळतील. सगळे तुम्हाला THRचं बघायचं असेल, तुम्हाला गरम ताजा आहारचं बघायचं असेल, CV कार्यक्रमाचं बघायचं असेल, तर सगळ्या गोष्टी तुम्हाला चॅनल उपलब्ध आहेत. फक्त तुम्हाला ते सर्च करावं लागणार आहे. आपल्या Active अंगणवाडी ह्या चॅनलवर तुम्हाला सर्च करावं लागणार आहे. तर हे 5 गुण झाले. तर 5 गुण झाल्यानंतर आपल्याकडे येतं सहावा जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये खूप साऱ्या ताईंचे मार्क्स हे गेले आहेत. 6, 7, 8 हे जे कॉलम आहेत, 9 आणि 10 म्हणजे 5 कॉलम, म्हणजे बऱ्याच जणांनी जे आहे गरम ताजा आहार आणि घरपोच आहार जो स्टॉक रजिस्टर आहे खूप साऱ्या ताईंनी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये ते भरलेलं नाही. अगदी म्हणजे मी तर प्रत्येक व्हिडिओ टाकलेले आहेत, जसा अपडेट आला तसं टाकले आणि काही ताई अगदी जसा अपडेट आला जसं व्हिडिओ टाकल्याबरोबर त्या ताईंनी काम केलं तर त्यांना 100% मिळालेलं आहे. तुम्ही सगळ्या खूप म्हणतात की आम्ही खूप कामं करतोय, परंतु आपल्या निकषामध्ये बसणारी कामं देखील आपली होणं अनिवार्य आहे. आणि जी कामं करतोय तर ती निकषात बसणारी, फक्त ती कशा पद्धतीने. आता बघा, खूप साऱ्या ताईंचा प्रश्न होता की सॅम मॅम, बघा सॅम मॅम, तर अंगणवाडीमधील सॅम मॅम बालकांचे प्रमाण मागील महिन्याच्या तुलनेत कमी झालेलं असावं. म्हणजे समजा ह्या महिन्यामध्ये तुमच्या 2 लाभार्थी सॅमचे आहेत, म्हणजे ऑक्टोबरमध्ये 2 सॅमचे होते आणि 6 मॅमचे होते, तर ते लाभार्थी ह्या महिन्यामध्ये 1 सॅमचा असेल आणि आपल्याकडे 2 किंवा 3 बालकं मॅमचे, म्हणजे दुरुस्ती झालेली. म्हणजे आपण काम करत आहोत. मग तुम्ही म्हणणार, मग ही दुरुस्ती कसं काय होणार, मग आपण डायरेक्ट टाकून द्यायचं का? तर असं नाही ताई, त्याच्यासाठी आपल्याला EDNFचे पाकिट येतात. ती पालकांना व्यवस्थित पद्धतीने आपल्याला त्याच्या वजनानुसार कसं द्यायचं आहे, त्यांना थोडंसं काउन्सिलिंग करायचं, थोडंसं गृहभेटीच्या माध्यमातून सांगायचं आहे. ते पाकिट जर बालकांनी खाल्लं तर 100% वजन वाढतं. मी माझा स्वतःचा अनुभव घेतलेला आहे, त्याच्यामुळे सांगते ताईंनो की EDNFचं पाकिट खूप छान आहे. ते बालकांना जर दिलं तर बालकांचं वजन वाढतं आणि अजून काही आहाराविषयी आपण सांगू शकतो. तर त्या माध्यमातून आपल्याला हे बालकांचं प्रमाण कमी करायचं आहे. ॲक्च्युलीच वजन घ्यायचे आहेत, ॲक्च्युलीच टाकायचे आहेत, परंतु ते प्रमाण आपल्याला ह्या पद्धतीने कमी करायचे, म्हणजे आपल्याला प्रोत्साहन भत्ताचा जो मार्क्स आहे तो मिळणार. खूप जास्त प्रमाण जर असेल आणि ते सतत सारखं राहत असेल, सतत सारखं राहत असेल, किंवा आता माझ्याकडे एक सॅमचा बालक आहे, माझा तो जुलै ऑगस्टलाही होता, तो सप्टेंबरलाही आहे, ऑक्टोबरला पण आहे, आता नोव्हेंबरला पण आहे, तर मात्र मग माझा तिथला एक मार्क जाणार. जरी एक असेल तरी जाणार. का? कारण की त्या मुलाची कुठल्याच प्रकारची प्रोग्रेस झालेली नाही. म्हणजे मी कुठंतरी गृहभेट द्यायला कमी पडले, कुठंतरी मी त्या मातांना गृहभेटीच्या माध्यमातून त्यांना सांगण्यासाठी कमी पडले, किंवा मी त्याला संदर्भ सेवा दिली नाही, किंवा तिला मी EDNFचे पाकिट शो केले नाही, त्याला दिले नाही, असा याचा अर्थ होतो. त्याच्यामुळे ते जसेच्या तसे आहेत. मग मी प्रोत्साहन भत्ता देण्यासाठी पात्र नाही, तर तो माझा एक गुण जाईल. तर हा असा अशा पद्धतीने तो गुण जाऊ शकतो. तर ही काळजी आपल्याला घ्यायची. म्हणजे आपल्याला प्रत्येक महिन्याला आपले आकडेवारी कशी कमी होईल, नवीन आले येऊ द्या, टेन्शन घेऊ नका, परंतु त्यांना सुधारण्यासाठी आपल्याला पालकांना माहिती द्यायची, हाच त्याचा अर्थ आहे. त्याच्यासाठीच आपले कामाचा कालावधी देखील वाढलेला आहे, असं त्यांनी तिथंच क्लिअर केलेलं आहे. आता जो GR आहे तोच मी सांगत आहे. मी पण एक सेविका आहे, मला माहिती आहे खूप लोड पडतो, खूप भार आपल्यावर होतो, परंतु आपलं ते दुर्दैव आहे, याच्या व्यतिरिक्त मी जास्त सांगू शकत नाही. तर बघा, त्याच्यानंतर सेम त्याच पद्धतीने SWचे बालकं, SW आणि MW, तर हा देखील आपला सातवा निकष होता. आता बघा, SW MW असलेल्या बालकांचे प्रमाण बीटच्या सरासरीपेक्षा कमी असणं, म्हणजे आपल्या बीटमध्ये एकूण सरासरी जे कुपोषणाचं प्रमाण आहे तर त्यातल्या त्यात आपलं त्यामध्ये कमी बसलं पाहिजे. आता ते सुपरवायझर्स ठरवतील किंवा त्यांनाच ते दिसणार आहे, आणि त्यांना दिसण्यापेक्षा ज्यावेळेस आपल्याला राज्य सरकारकडून प्रोत्साहन भत्ता येत आहे तर तिथे सगळ्यांचा डाटा असतो, तो ते बीट वाईज काढतात आणि त्याच्यानुसार आपला ते जर आपण त्याच्यात पात्र असू तर तो मार्क्स आपल्याला मिळणार आहे. त्याच्यामुळे याच्यावर देखील आपल्याला लक्ष देणं महत्त्वाचं आहे की SW आणि MWचे बालकं कसे कमी होतील. आता हिवाळा सुरू आहे ना, आता हिवाळ्यामध्ये आपल्याला नक्कीच बालकांचे वजन हे दुरुस्त करता येतात, या महिन्यामध्ये वजन देखील वाढतात. तर हा झाला सातवा निकष आणि सातवा गुण. त्याच्यानंतर जर तुम्हाला 7 गुण मिळत असतील तर ते खाली आहेच दिलेलं. त्याच्यानंतर आठवं, तर बघा, गरम ताजा आहार व घरपोच आहार साठा नोंदी. बघा, स्टॉक रजिस्टर आहे, याच्यावर देखील मी सेपरेट सेपरेट व्हिडिओ केलेले आहेत.
तर पोषण ट्रॅकरवरील दरमहा हा अहवाल. तर तुमचं SCMसाठी म्हणजे गरम ताजा आहारासाठीचं आणि THRचं याचा स्टॉक रजिस्टर हे भरलं गेलं पाहिजे. आता ज्यांच्याकडे बचत गटाचा आहार येतो तर त्यांनी दररोज जरी नोंदवलं तरी चालणार आहे आणि ज्यांच्याकडे समजा तुम्हाला पूर्ण महिन्याचा हिशोब करता येत नसेल तर त्यांनी डायरेक्ट दररोज नोंदवा तरी तुमचं स्टॉक रजिस्टर हे भरलेलं असेल. आणि त्याच पद्धतीने ज्यांच्याकडे फेडरेशनचा कच्चं धान्य येतं, तर आमच्याकडे तसंच कच्चं धान्य येतं तर 2 महिन्यासाठी येतं, तर ते अर्ध ह्या महिन्यामध्ये अर्ध त्या महिन्यामध्ये अशा पद्धतीने स्टॉक आपण नोंदवलं गेलं पाहिजे जेणेकरून. आणि 1 तारखेला नोंदवा, 1 तारखेलाच नोंदवायचं. 1 तारखेला जर तुम्ही नोंदवलं तर ते तुम्हाला पूर्ण महिनाभरासाठी ते तुम्ही उपयोग करू शकता, कारण की आड्यात असेल तर पोऱ्यात असं ती म्हण आहे. जर तुमच्याकडे तो स्टॉक असेल तरच तुम्ही तो वाटप करू शकता असा त्याचा अर्थ असतो. त्याच्यामुळे मी वेळोवेळी सांगते की तुम्हाला स्टॉक रजिस्टर हे 1 तारखेलाच भरायचं आहे आणि 1 तारीखच टाकायची. आपल्याकडे 15 दिवस आधीच आता स्टॉक येऊन जातोय, त्याच्यामुळे एकच तारीख धरायची. आता नोव्हेंबरची 1 तर आता डिसेंबरची देखील 1 या पद्धतीने. त्याच्यानंतर 9 नंबरचा निकष आहे स्थूल लठ्ठ बालके याचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणं. स्थूल लठ्ठ बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणं. आता ही बालकं शक्यतो खूप कमी असतात, एखाद बालकं असू शकतं, माझ्याकडे तर एकही नाही. तर जर आलंच चुकून तर एखाद्या बालकासाठी काही प्रॉब्लेम असू शकणार नाही, परंतु त्या बालकामध्ये पुढच्या महिन्याला सुधारणा म्हणजे सुधारणा होणं खूप महत्त्वाचं आहे. आणि जर चुकून भरल्या जात असेल तर याच्यावर तुम्ही काळजी करणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. शक्यतो हे बालकं अशी बालकं कमी असतात, कमी म्हणजे आता माझ्याकडे आतापर्यंत तर एकही बालक नाही. आणि जर आपल्याला वाटलं तर ती बालकं तशी जर येत असेल तर ती बालकं बुटकी असतात, ती बुटकी असतात आणि ती स्थूल असतात, त्याच्यामुळे ती जाड याच्यामध्ये येतात, स्थूलमध्ये लठ्ठपणामध्ये येतात. तर तशा बालकांसाठी आपल्याला कशा प्रकारचा म्हणजे आपल्याला कॅल्शियमयुक्त आहारचं आपल्याला माहिती सांगायची आहे. महिन्यात म्हणजे आठवड्यातनं दोनदा नारळ पाणीसाठी पालकांना सजेस्ट करायचे, जेणेकरून त्याची हाईट वाढेल आणि मग त्याच्या हाईटनुसार त्याचं वेट हे परफेक्ट होईल. वेट ही जास्त असतं आणि हाईट ही कमी असते, म्हणजे उंची ही कमी असते आणि वजन ही जास्त असतं, त्याच्यामुळे ते बालकं लठ्ठ दिसतात. तर हा झाला 9वा निकष. आणि त्याच्यानंतर तुमची खुजी बालके याचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणे, म्हणजे हे देखील आणि हे देखील हे प्रकल्पावर डिपेंड आहे. खुजी बालके म्हणजेच बुटकी बालके, ज्याला आपण SCM MCM म्हणतो. कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला ते सांगितलं की आपल्याला कशा पद्धतीने ते ओळखायचं आहे. आता हा जो लठ्ठपणा आहे तो वरच तुम्हाला बघता येणार, तपकिरी कलरचं असतं, म्हणजे तिथंच तुम्हाला समजणार आहे की ही बालकं लठ्ठ आहेत का. आणि खुजी बालकं जी बुटकीपणाचं जे प्रमाण आहे हे मात्र मला आपल्याला बालकाच्या मध्ये जाऊन त्याचं 3 प्रकारचं श्रेणी असते, एक साम्याम असते, त्याच्यानंतर तिथं आपल्याला बालक उंचीच्या अनुसार ते बरोबर आहे का, SMला आहे, MCMला आहे का नॉर्मल आहे हे आपल्याला समजतं. आणि त्याच्यानंतर नॉर्मल म्हणजे SUW आणि MEW असं 3 प्रकारच्या श्रेण्यामध्ये असतात. आणि बाहेरचे जे 5 कलर आहेत त्याच्यावर तुमच्या काही गोष्टी अवलंबून असतात, ते मी कालच्या व्हिडिओ सांगितलेले, आता रिपीट करत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हे निकष होते. तर आत्ता कमीत कमी हे निकष व्यवस्थित वाचा आणि याच्यानुसार आपण काम करायला सुरुवात करा. केली नसेल तर अजूनही तुमच्या हातातनं हा महिना तरी गेलेला नाही. म्हणजे मागचा नोव्हेंबर गेला, मागच्या 2024चा, तर 2025चा नोव्हेंबर जाऊ नये एवढी माझी तळमळीची विनंती, म्हणून मी हा व्हिडिओ करत आहे. त्याच्यानंतर बघा, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर उपलब्ध होणाऱ्या माहितीनुसार अंगणवाडी केंद्राचे प्रतिमाह मूल्यांकन करण्यात यावे. तद अनुषंगाने उपरोक्त नमूद 10 निकषांपैकी किमान 7 निकष पूर्ण करणाऱ्या अंगणवाडी केंद्रातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना खालीलप्रमाणे प्रतिमाह प्रोत्साहन भत्ता अनुज्ञेय राहील. तर बघा, अशा पद्धतीने आहे. म्हणजे आपल्याला 7 मार्क गुणपासून आहे, ॲक्च्युअलमध्ये 5 गुणपासून तरी पाहिजे होते. म्हणजे 5 गुणांचं, म्हणजे 5 निकष जरी तुम्ही पूर्ण केले तर तिथून 1000, सेविका मदतनीस ताईला 500, सेविकेला 1000, अशा पद्धतीने तरी पाहिजे होतं. परंतु शेवटी शासन करते, त्यांचं आपण सांगू शकत नाही, पण पाहिजे होतं, कारण की खूप तळमळीने तो सगळ्या ताई काम करत आहेत. तर कमीत कमी 7पेक्षा जर 5 निकष हे ठेवले गेले असते आणि याच्यावर जर युनियनने थोडा भर टाकला असता तर कदाचित याच्यात सुधारणा होऊ शकली असती. पण आपल्या सगळ्यांना युनियनची वस्तुस्थिती माहिती आहे. वारंवार बोलून तोंड खराब करण्यापेक्षा त्यांनी हे काम करावं. त्यांनी कमीत कमी याच्यासाठी भांडावं की हे निकष 5 पासून तरी सुरू करा. म्हणजे खूप साऱ्या ताईंना 5 आणि 6 गुण आहेत, म्हणजे कमीत कमी त्या 1000-1200 तरी घेतील आणि मदतनीस 500 तर 1500 आणि 600 तरी घेतील. तर या पद्धतीने व्हावं. तर बघा, 7 गुण जर असले तर 1400, सेविका मदतनीस 700 इथं दिलेला आहे, तक्ता मी सांगत नाही, 8, 9 आणि 10. तर अशा पद्धतीने आता मला पहिल्याच महिन्याला ऑक्टोबरला मला 10 गुण होते तर मला 2000 मिळाले. त्याच्यानंतरचे सलग 2 याच्यामध्ये 1800 1800 अशा पद्धतीने आले. तर आधी सुरुवातीला जे आपले मुलं प्रायव्हेट शाळेला जात होते, प्रायव्हेट त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे डेली ट्रॅकरचा जे आहे उपस्थिती, तर तिची टक्केवारी जुळत नाही, कारण की पटावरचे मुलं 36 आणि आपल्या याला जर ते मुलं दररोज जर ते मुलं 28 असतील तर जवळजवळ 8 ते 10 मुलांचा हा फरक पडत असल्यामुळे माझे देखील एक एक गुण गेलेला आहे. असा खूप साऱ्या ताईंचा गेलेला आहे. आता तुम्हाला तर माहिती आहे, मी व्हिडिओच्या माध्यमातून खूप सांगते, तरी देखील माझा एक मार्क्स गेलेला आहे. तर त्याचं कारण देखील मी तुम्हाला सांगितलं, कारण की ते मुलं जर याला आहेत, ते जर प्रायव्हेट शाळेला आहेत किंवा जिल्हा परिषदला गेलेले आहेत, तर त्या मुलांची पोषण ट्रॅकर म्हणजे क्वांटिटी कमी होणं महत्त्वाचं आहे. मग ते डेली ट्रॅकरला पूर्ण आहेत आणि ते असल्यामुळेच आपल्याला तो प्रोत्साहन भत्त्याचे एक गुण हा आपला गेलेला आहे. तर माझा देखील तो गेलेला आहे, परंतु बाकीचे मात्र आपल्या हातात आहेत. आता तो जाणार नाही, त्याचं देखील केलेलं आहे मी, परंतु आपल्याला अशा पद्धतीने काळजी घ्यायची. आणि 2000 कसे भेटतील आपल्याला? 2000 आणि मदतनीस ताईला 1000, तर अशा पद्धतीने आपल्याला हे निकष आहेत. आणि मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पूर्ण सांगितलेलं आहे ताईंनो. जर तुम्हाला याच्यावर पण अजून काही डाऊट असतील तर मला नक्कीच सांगा. आणि प्रत्येक विषयावर मी परत आणखी एक एकदा म्हणजे प्रत्येक याचा व्हिडिओ करणार आहे. याचा एक निकष आहे, परंतु कशा पद्धतीने सगळं डिटेलमध्ये प्रत्येका व्हिडिओ करणार आहे. तुमची जर डिमांड असेल तर नक्कीच करेल. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं होतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.